नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बातमीची सुरुवात दिल्लीतील नवनिर्वाचित सरकारच्या शपथविधीनं करूया. एक नजर मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांची दिल्लीच्या नवनिर्वाचित सरकारच्या शपथविधी समारंभातील उपस्थितीवर. आग्रा येथील रामसिंगची कोठी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचं स्मारक उभारणार. आग्रा येथे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
आज एक विनंती पण मी केलेली आहे उत्तर प्रदेश सरकारला की ज्या मीना बाग म्हणून जी काही मीना बाजार त्या ठिकाणी महाराजांना ठेवलं होतं, त्या ठिकाणी स्मारक करण्याकरता ते उत्तर प्रदेश सरकारने आम्हाला द्यावं, आम्ही ते अक्वायर करायला तयार आहोत. याचा पाठपुरावाही मी पुढच्या काळामध्ये करणार आहे.
परीक्षेचे निकाल जाहीर झाल्यानंतर विद्यार्थ्यांना आवश्यक असलेले महसुली प्रमाणपत्र लवकरात लवकर मिळवण्यासाठी सरकार तत्पर आहे. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
की परीक्षेचे निकाल लागल्यानंतर जेव्हा काही 12वीचे निकाल लागतील तेव्हा 48 तासाच्या आतमध्ये इन्कम सर्टिफिकेट आणि आमच्या महसुली जे काही प्रमाणपत्र लागतात ते विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजे, याकरताही चर्चा झाली आहे. आमचं महसूल विभाग तत्पर आहे आणि मला वाटतं ज्या काही आज बैठकी झाल्या त्यातून लवकरच मार्ग निघेल.
हम सब एक है, सनातन के सेवक है. एक जाहीर कार्यक्रमातून मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis जी यांनी सनातन धर्माची महिमा वर्णवली.
पूरे अमेरिका की जनसंख्या से भी ज्यादा लोग ये वहां पर जाकर भक्ति भाव के साथ स्नान करके आए. और सबसे बड़ी बात हमारे सनातन की वहां क्या देखने को मिल रही है, कोई किसी को जाति नहीं पूछता, कोई किसी को भाषा नहीं पूछता, कोई किसी को प्रांत नहीं पूछता, कोई किसी को पंथ नहीं पूछता. हम सब एक है, सब सनातन के सेवक है. इस रूप में वहां पर ये कुंभ चल रहा है.
एक महिला के हाथ में राज्य दिया जाए तो वो उस राज्य को स्वराज्य बनाने की क्षमता रखती है, ये अब दुनिया देखेगी. दिल्लीची धुरा महिलेला सोपवल्याबद्दल आमदार आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ यांनी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा आभार व्यक्त केला.
फिर एक बार भारत के जनता का अनुभव हुआ है कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी सिर्फ महिला सशक्तिकरण की बातें नहीं करते, बल्कि वह महिलाओं को सशक्त समझते हैं, उन पर विश्वास रखते हैं. और इसीलिए देश की राजधानी दिल्ली का सीएम पद निभाने की जिम्मेदारी उन्होंने हमारी बड़ी बहन रेखा जी गुप्ता इनको दी है.
मैं रेखा जी का प्रफुल्लित मन से अभिनंदन करती हूँ. मुझे पूरा विश्वास है कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में मुख्यमंत्री रेखा जी दिल्ली को बहुत आगे लेकर जाएगी.
मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांचा मोठा निर्णय. शिवरायांच्या सर्व किल्ल्यावरील अतिक्रमण हटवण्यात येणार. शिवरायांच्या किल्ल्यांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी टास्क फोर्सची स्थापना करणार. शिवनेरी किल्ल्याच्या जतन आणि विकासासाठी निधी दिला जाणार. आजचा विशेष दिवस म्हणजे जागतिक मातृभाषा दिवस. हा मातृभाषा दिन सांस्कृतिक विविधता, बहुभाषिकतेचा गौरव आणि मातृभाषेचा प्रचार आणि प्रसारासाठी विविध कार्यक्रमाद्वारा साजरा केला जातो. आपल्या मातृभाषेच्या जपवणुकीसाठी तसेच संवर्धनासाठी वचनबद्ध होऊया. तुम्हा सर्वांना आपली बातमीच्या माध्यमातून जागतिक मातृभाषा दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. पुढील बातमी अर्थातच कलावंत आणि कलारसिकांसाठी शुभ समाचार. रवींद्र नाट्य मंदिरचा पडदा उघडणार. पु ल देशपांडे कला अकादमी खुली होणार. पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी संकुलच्या नूतनीकरणाचं काम पूर्ण झालं असून शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली व शुभ हस्ते नूतनीकृत अकादमी संकुलचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सांस्कृतिक मंत्री आणि भाजपा मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांनी या संदर्भात माहिती दिली. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते आणि मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत दिल्लीतील विज्ञान भवन येथे 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. एक नजर या उद्घाटन सोहळ्यावर. हक्काचे घर प्रत्येकासाठी, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 2.0. दिनांक 22 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता केंद्रीय गृहमंत्री माननीय अमितभाई शाह यांच्या शुभ हस्ते आणि मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्रातील 20 घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वितरण आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात येईल. आता महाराष्ट्र भाजपा 1 कोटी सदस्यांचा पक्ष झाला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपाचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आजच 8800002024 ह्या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.